हा रोड आहे आणि हा रोड मुख्य रोड आहे येणारा आणि अशाच प्रकारे हा रोड पूर्णतः या ठिकाणी हे गावात रोड जाते, या ठिकाणी हे रोड गावात जाते आणि हा मुख्य काही आपली व्यथा होती. या ठिकाणी आपण पाहू शकता हे बायपास हे बायपास निघणार आहे दत्तखांडीला जोडणारा बायपास. आपण आज Indian news चोवीस चॅनल लाख रायाजी या गावामध्ये आलो आहोत आणि या गावाची अतिशय दयनीय परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसून आढळत येत आहे आणि काही नागरिकांची या ठिकाणी आपल्याला तक्रार होती आणि आपल्या चॅनलला सुद्धा यांनी आपल्याला कळविले आहे की आमचा जो मुख्य मार्ग आहे लाख रायाजी येथील बायपास, तर बायपास हा मार्ग पूर्ण गावाला एकत्रित जाणारा मार्ग आहे आणि या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकता, आपण थेट ऑन ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी आले आहोत आणि या ठिकाणी या रोडची दुर्दशा अशी भयानक झालेली आहे अवस्था आपण पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही आमचे कॅमेरामॅन आपल्याला दाखवू इच्छितात रोड, तर आपण पाहू शकता अतिशय दयनीय अवस्था आहे. हा मुख्य बायपास आहे, लाख रायाजी येथील बायपास मार्ग निघालेला होता. साधारणतः हा पूर्णतः दहा पाच ते सहा वर्षापूर्वी तयार झालेला होता खडीकरण आणि डांबरीकरणने, परंतु आता या ठिकाणी एका महिन्यापूर्वी जलजीवन मिशन अंतर्गत या ठिकाणी या रोडने मध्यंतरी या रोडाच्या मध्यभागातून जेसीबीच्या साहाय्याने पाणी पुरवठा, आपली नळ योजनेची पाणी पुरवठा जे टाकीमध्ये सप्लाय होत आहे तर त्या टाकीमध्ये सप्लाय करण्यात आली. त्यामुळे पावसाळ्याचे दिवस असताना यांनी पावसाळा सुरुवात लागली तेव्हा यांनी पाईपलाईन सुरुवात केली आणि पाईपलाईन सुरुवात केल्याच्या नंतर त्यामध्ये पाईप इन्स्टॉल केले आणि पाईपलाईन टाकल्यानंतर या रोडची अतिशय दयनीय अवस्था अशा प्रकारे झाली की यांनी कमीत कमी अडीच ते तीन फूट गड्डा करून पाईपलाईन दाबली आहे. पाणी पुरवठा योजनेचे पाईप या ठिकाणी मध्यभागातून टाकण्यात आले तर या रोडची अतिशय दयनीय अवस्था आहे आणि हा बायपास म्हटल्यावर सर्व जे काही वर्दळ आहे गावाची, हे संपूर्ण गावाची वर्दळ या मार्गाने या रोडने ये जा होत असते. तर शासनाने याची आणि लोकप्रतिनिधींनी सुद्धा याची दखल घ्यावी. जल जीवन मिशन अंतर्गत या ठिकाणी जे काम करण्यात आले पाईपलाईनचे, त्या ठिकाणी त्यांनी त्यांना दुरुस्त आणि कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी विल्हेवाट लावली नाही आणि यावर पाईपलाईन करून दिल्याच्या नंतर सरळ पाऊस चालू झाल्यानंतर त्यांनी कामाची दखल घेतली नसता या रोडची दयनीय अवस्था झाली आहे. आपल्याला आम्ही पुढे सुद्धा दाखवू इच्छितो की या ठिकाणी कशा प्रकारे असे डबके साचून आहेत आणि शेतकऱ्यांना आणि जनावरांना करण्यासाठी या रोडची अतिशय बेकार अवस्था आहे, पाय ठेवण्यासारखी जागा नाही या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लाख रायाजी हा मुख्य मार्ग म्हणजे दत्तखांडीला सुद्धा जोडणारा मार्ग आहे. आम्ही तुम्हाला दत्तखांडीकडे जाणारा मार्ग सुद्धा दाखवणार आहोत. तर हे बघा, यांनी जी जलजीवन मिशन अंतर्गत काम केलेलं आहे त्यांनी यांची दखल घेतली पाहिजे होती आणि जे काही त्यांनी संबंधित विभागाने या जलजीवन मिशन अंतर्गतचे कार्य केले तर त्यांनी यावर दुरुस्तीचं काहीतरी कार्य करायला पाहिजे होते, परंतु त्यांनी अद्यापही यापर्यंत या रोडवर जलजीवन मिशन अंतर्गत जे खोदकाम झाले होते पाईपलाईनची, त्यामुळे जे रस्ता अतिशय दयनीय अवस्थेत आढळ.
झाला तर त्याची दुरुस्ती अद्यापही करण्यात आलेली नाही. हेच आपल्याला थेट दाखवायचं होतं. आणि या रोडची दुर्दशा अतिशय बेकार झालेली आहे. तर गावकऱ्यांना व ग्रामस्थांना या ठिकाणी या रोडची दुरुस्ती करून देण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. आणि साधारणतः या ठिकाणी जनावरांना सुद्धा जाण्यासाठी मार्ग नाही. आपण पाहू शकता अतिशय भयंकर रोडची दुर्दशा झालेली आहे. तर पुढे असे भरपूर डबके साचलेले आहेत आणि हे रोगराई आणि आमंत्रित करतात. अशा प्रकारची खूप दयनीय अवस्था आहे. शेतकरी बघा आपल्या समोर येत आहेत आणि तो शेतकऱ्याला येण्या जाण्यासाठी सुद्धा बरोबर वाट नाही. तर त्यामुळे याची आपण शासनाने दखल घेऊन या रोडची आम्हाला पूर्तता करावी. ही आजीबाई, आपण कुठे चालले या रोडनं, बायपास रोडनं आपण शेतात चालले का?
शेतात चालली बाबा. हा, हेच बाय पाय जाण्यासाठी हेच रोड आहे आम्हाला शेतातनी.
तर हेच बायपास रोड आहे फक्त तुम्हाला जाण्यासाठी. अच्छा,
हे बाय बा गाठ्यात प- पडली मी. हे पाय तुम्ही तर पाय हे पाय पाय लागला हे पाय मा पाय गाठ्यात
हा, पायाला लागलं का? अरे अरे, हा हा हा, पाऊस आला तेव्हा जाता येत नाही या रोडनं.
जाता कसंच नाही.
हा,
शाळेतले लेकरं जाते येत नाही. शाळेतले लेकरं दोन तीन पडले इथं.
अच्छा,
आणि पाय ना गाठा कितकाला आहे.
हा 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 हा, भयानक गाठा होते या रोडनं.
मग लयच गा- गाठा आहे ना का.
आणि हे बायपास रोड जे पाईपलाईन केली होती तुमची नळाची, तर त्यावेळेस पूर्ण रोड खोदकाम करून टाकलं होतं, तर त्यावेळेस तुम्हाला जाता येत नव्हतं आणि पाईपलाईनमुळे हे रोड काही दुरुस्त केलंच नाही पुन्हा.
पाईपलाईन पाईपलाईन केली होती. नुकसान खोदकाम केलाच नाही ना. पाईपलाईन टाकली ना, काहीच नाही टाकलं, काहीच नाही केलं.
याच्यावर काही खडीकरण गिट्टी टाकण्यात आली होती का नंतर? आणि या रोडनं तुमचे मुलं काही नातू नातवंड जे काही शाळेत जातात त्यांना त्रास होतात ना?
बाहेर वा सगळे ते मग गावातले लेकरं इथून शाळेत जावं लागते ना.
अच्छा अच्छा अच्छा, हेच रस्ता आहे का?
हेच रस्ता आहे जायले.
तर बाकी आता मग तुम्ही शेतात जाण्यासाठी हेच रस्ता वापरता, पण जाता येत नाही कसं तरी तुम्ही हा तारेवरती कसरत करून आजीबाई या ठिकाणी शेतात जातात आणि तारेवरती कसरत करून या रोडनं जाणं येणे करावं लागते, कारण सर्व शेतकऱ्यांची शेती जास्तीत जास्त या रोड मार्गाने शेती आहेत आणि दत्तखांडीकडे जोडणारा सुद्धा हा मार्ग आहे.
हेच रस्ता आहे, जात नाही, जाताच येत नाही. आता कसं वावरात तर जाणंच आहे. बघा पडली पाय पाय फोटो काढून घ्या मावला.
तर आपण आजीबाई सोबत आज यांची मुलाखत घेतली की रोडची दयनीय अवस्था आहे, यांच्याकडनं आपण जाणून घेतली आहे माहिती. तर शासनाने या रोडची तात्काळ दखल घेण्यात यावी अशी आपण या चॅनलच्या माध्यमातून आणि आजीबाईच्या जे काही बोलले आजीबाई त्या माध्यमातून या रोडची दखल घेण्यात यावी अशी आपण विनंती, जेणेकरून हे जे बायपास रोड आहे याचं पाणी जे नालीमध्ये साचते ते पाण्यामुळे रोगराई पसरते आणि दूषित पाणीमुळे डास मच्छर या ठिकाणी
मच्छर लय त्रास होऊन राहिले, रोज उलट्या बिमाऱ्या होऊन राहिल्या निकाली नाली.
तयार होतात आणि डास सुद्धा तयार होतात. त्यामुळे या डासांमुळे रोगराईचे प्रमाण जास्तीत जास्त वाढते अशी या आजीबाईंची सुद्धा तक्रार आहे. तर पाहूया पुढे आपण अजून या रस्त्याची दुर्दशा. हा मुख्य बायपास इथपर्यंत आलेला आहे आणि हा मध्यभागी हा पूल आहे शेतकऱ्यांसाठी जाण्याचा आणि शेतात जाण्याचा हा मार्ग मुख्य आहे. तर या ठिकाणी जे आपण डाव्या साईडला जेव्हा वळतो तेव्हा हे दत्तखांडीकडे जाणारा मार्ग आहे आणि उजव्या साईडला हे शेतकऱ्यांची शेती आहे तिकडे संपूर्ण. तर हे संपूर्ण शेती आपल्याला दिसून येते आणि हा मध्यभागी पुलावर आपण उभे आहोत आता. तर या ठिकाणी ते दत्तखांडीला जोडणारा मार्ग आहे. तर हा बायपास आपली मागणी एकच आहे गावकऱ्यांची की हा बायपास झाला पाहिजे आणि हा बायपास या पूलपर्यंत जोडला गेला पाहिजे. त्या ठिकाणी पावसाळ्यात लोकांना ये जा करण्यासाठी.